चला तर मंडळी, आज बनवूयात पाकातले रवा लाडू, जे बनवायला खरंच खूप सोपे आहेत. पाक कसा चेक करायचा, सामानाची यादी म्हणजेच वाटी आणि वजनी असं दोन्ही प्रमाण दिलेलं आहे, यामुळे कुठेच चुकणार सुद्धा नाही आणि यावेळेस तुमचे पाकातले लाडूसुद्धा अतिशय परफेक्ट जमतील आणि छान मऊसूतच होतील. मंडळी नमस्कार. आज आपण बनवतोय खुसखुशीत असे पाकातले रवा लाडू. आता पाकातले रवा लाडू आपल्याला खायला तर सगळ्यांना आवडतात, पण बनवताना थोडंसं मनामध्ये टेन्शन असतं. एकतर पाक जमेल की नाही, हे मिश्रण खूप पातळ तर होणार नाहीत ना, आणि आमचे लाडू खूप दगडासारखे हाताने फोडू की दाताने फोडू असं होणार तर नाही ना. पण यावेळेस अजिबात टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण आज इथे मी तुम्हाला अगदी डिटेल सगळं सांगितलेलं आहे. वजनी वाटी असं दोन्हीचं प्रमाण दिलं आहे, यामुळे कुठेच कन्फ्युजनसुद्धा व्हायला नको. प्रत्येक छोट्यातल्या छोट्या डिटेल्ससुद्धा, टिप्ससुद्धा मी इथे दिलेल्या आहेत, यामुळे तुमचे पाकातले रवा लाडू अजिबात फसणार नाही. यावेळेस तुमचे लाडूसुद्धा असेच खुसखुशीत होतील आणि मनसोक्त तुम्ही सगळे तारीफ मिळवून जाल. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण अर्धा किलो रव्याचे लाडू बनवणार आहोत. तर इथे बरोबर अर्धा किलो रवा घेतलाय. रवा घेत असताना तो चिरोटी रवा म्हणजेच सगळ्यात बारीक जो रवा असतो ना, तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. रव्याचे लाडू बनवत असताना तुम्ही पाकातले बनवा किंवा बिना पाकाचे बनवा, रवा जो आहे तो जाड न घेता बारीक चिरोटी रवाच घ्यायचा आहे. आता हा रवा आपण मोजून घेतला, बरोबर हा अर्धा किलो भरला. आता हा रवा आपल्याला अशा 4 वाट्यांमध्ये विभागून घ्यायचा आहे की जेणेकरून एक सारखं माप यायला हवं. म्हणजे कसं ना, वजनी जरी तुम्हाला कळालं नाही तरी सुद्धा वाटीचा एक अंदाज काढून तुम्ही पुढे साखरेचं, तुपाचं प्रमाण अतिशय परफेक्ट घेऊ शकता आणि कुठेही तुमचं चुकणार नाही. सपाट 4 वाट्या भरून हे मिश्रण भरलं, म्हणजेच अर्धा किलो रवा आपण घेतला आणि 4 वाट्या भरून आपण हा रवा भरलेला आहे. आता साखरेचं वजनी आणि वाटी असं दोन्हीचं प्रमाण बघू. तर याच वाटीच्या अंदाजानुसार बरोबर इथे साखर 150 ग्रॅम किंवा 55 वगैरे ग्रॅम, म्हणजेच साधारण 150 ग्रॅमच पकडूयात आपण. असे 150 150 ग्रॅम 2 वाट्या भरून घेतले. आणि जसा रवा आपण सपाट वाटी भरून घेतलं होतं की नाही, तसाच साखर सुद्धा सपाट वाटी भरूनच घेतलं. 2.5 वाटी भरून बरोबर इथे मी साखर घेतलेली आहे, जी वजनी प्रमाणानुसार बरोबर 400 ग्रॅम भरली. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, जर तुम्ही 4 वाट्या रवा घेतला तर त्यासाठी 2.5 वाटी भरून आपल्याला साखर लागणार आहे. जर अर्धा किलो तुम्ही रवा घेतला असेल तर त्याच्यासाठी 400 ग्रॅम तुम्हाला साखर लागणार आहे. आता तुपाचं सुद्धा प्रमाण पाहणार आहोत. तर तूप घेत असताना ते वितळून तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे एक अंदाज व्यवस्थित येतो. इथे बरोबर 1 वाटी भरून आपल्याला तूप घ्यायचं आहे, जे भरतं 130 ग्रॅम. बरं, तूप तुम्हाला थोडंफार कमी जरी करायचं असेल म्हणजे 100 ग्रॅम, पाऊण वाटी भरून तरी सुद्धा चालेल बरं का. लाडूमध्ये फार असा फरक जाणवणार नाही. आता पुन्हा एकदा माप पाहू. अर्धा किलो रवा घेतला, यासाठी आपण 400 ग्रॅम साखर घेतली आणि 125 ग्रॅम आपण किंवा 30 ग्रॅम इथे तूप घेतलेलं आहे, ज्याचा अंदाज तुम्ही थोडाफार कमी सुद्धा करू शकता. आता वाटीचं सुद्धा प्रमाण पाहू. 4 वाट्या रव्यासाठी आपल्याला 2.5 वाटी भरून साखर घ्यायची आणि 1 ते पाऊण वाटी भरून आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. सगळं सविस्तर समजलं. आता पटकन रवा भाजायला घेऊयात. 1 मिनिटापूर्वी मध्यम आचेवरती कढई मी गरम करण्यासाठी ठेवली. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता एक गोष्ट अगदी कटाक्षाने पाळायची म्हणजे रवा आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही रवा लो फ्लेमवरती भाजून घेता ना तेव्हा तो व्यवस्थित भाजला जातो. साधारण 2-3 मिनिटाच्या अंतरावरती रवा हाताला थोडासा गरम लागायला लागला की मग थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आता बघा, बरोबर 5-5 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आणि रवा चांगला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. रवा एकसारखा भाजला जातो आणि याचबरोबर रव्याला छान तुपाचं कोटिंग येतं आणि हा खमंग सुद्धा लागतो. साधारण सुरुवातीला 2-3 मिनिट आणि आता बरोबर 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती पुन्हा मी रवा भाजून घेतला. आता पुन्हा यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या की पुन्हा थोडंसं तूप घालायचं. 1 वाटी तूप आहे ते बरोबर 4 वेळा मी विभागून हे घालणार आहे, म्हणजे 4 वेळा थोडं थोडं करत आपण यामध्ये तूप घालणार आहोत. एकदम तूप घातलं ना की मग हवा तसा रवा भाजला जात नाही. यामुळेच तुपाची फार घाई करायची नाही. एकदम जरी अंदाज आपण व्यवस्थित काढला असला तरी सुद्धा एकदम तूप नाहीच घालायचं. तूप असं थोडं थोडं करूनच घालायचं, म्हणजे रवा सुद्धा व्यवस्थित भाजला जातो. आता रवा भाजण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल? अर्धा किलो रवा भाजण्यासाठी मला इथे बरोबर 20 ते 25 मिनिटं लागलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल रवा तसा पटकन भाजतो, एवढा वेळ कशाला लागायला हवा? पण तुम्हाला खरं सांगू, बऱ्याचदा असं होतं की नाही की आपण लाडू खातो खरं, पण तो कधीतरी कचकच लागतो किंवा रव्याचा तो कच्चेपणा आपल्याला जाणवतो. कधी-कधी असंही होतं की हाय फ्लेमवरती आपण हा रवा भाजून घेतो आणि हा असा रवा ना थोडासा करपट लागतो. कुठेतरी त्या लाडवावरती असे काळे स्पॉट येतात आणि रवा करपलेला आहे हे त्या लाडूवरती लगेचच जाणवतो. म्हणूनच मंद आचेवरती आरामात रवा भाजायला घ्यायचा. फार वेळ लागत नाही. जसा बेसनाच्या लाडूला अगदीच खूप वेळ लागतो, त्यापेक्षा थोडासा कमीच वेळ लागतो. रवा भाजून झाला, गॅसची फ्लेम बंद केली. आता लगेचच पाक बनवायला घेऊ. आता पाक बनवण्यासाठी साखर आपण मोजूनच घेतली होती. 2.5 वाटी साखरेसाठी बरोबर 1 वाटी भरून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि आपल्याला ना एक तारी पाक तयार करून घ्यायचा.
एकतारी पाक जरी बनवत असलो तरी सुद्धा तो पुढे न्यायचा नाही. तो कसा ओळखायचा हे सुद्धा सांगते. सुरुवातीला मध्यम आचेवरती साखर संपूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. पाक बनवत असताना कधीही हाय फ्लेमवरती पाक बनवायचा नाही. साखर जरी विरघळून घ्यायची असेल तरीसुद्धा मध्यम आचेवरतीच ती विरघळून घ्यायची. आता यानंतर साखरेला हलकीशी उकळी आली की यानंतर लगेचच लो फ्लेम करायची. लो फ्लेमवरती बरोबर चौथ्या ते पाचव्या मिनिटालाच एक तारी पाक तयार होतो. हे तुम्ही अगदी नीट लक्षात ठेवा. एक तारी पाक जरी पुढे गेला तरीसुद्धा लाडू आपले कडक होऊ शकतात. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि जरी तुम्हाला असं वाटलं की पाक पुढे गेलाय असं तुम्हाला थोडं जरी वाटलं ना, तरीही 2-3 चमचे या पाकामध्ये पाणी घालायचं आणि मग पाक पुन्हा थोडासा कच्चा होऊन जातो. साधारण पाकावरती भरपूर उकळ्या यायला लागल्या. पाक हलकासा उकळी आल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या मिनिटावरती लगेचच चेक करून घ्यायचा. आता इथे मी जेव्हा पाक चेक करत होते ना त्यावेळेसच गॅसची फ्लेम बंद केली होती. आता इकडे आपण जो रवा भाजून घेतलाय त्यामध्ये लगेचच हा गरमागरम पाक ओतून घ्यायचा. एक लक्षात घ्या, गॅसची फ्लेम इथे मी चालू केलेली नाही, बंदच आहे. फक्त भाजून घेतलेल्या रव्यामध्ये आपल्याला हा गरमागरम पाक ओतून घ्यायचा आहे आणि पाक रव्यामध्ये लगेचच मिक्स करून घ्यायचा. आता जेव्हा आपण हा पाक रव्यामध्ये मिक्स करून घेत असतो त्यावेळेस अजिबात गुठळ्या वगैरे राहत नाहीत, पण हे मिश्रण खूप पातळ जाणवतं. पण अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण रव्याने अजिबात अजून पाक शोषून घेतलेलाच नाही. यामुळे सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं पातळ दिसतंच, पण आपण जवळजवळ एक अर्धा तासासाठी असंच हे झाकून ठेवणार आहोत. फक्त यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या हलक्याशा मोडायला हव्यात आणि यानंतर एक सारखं असं हे मिश्रण तयार झालेलं असायला हवं. जसं जसं तुम्ही मिक्स करत जाता तसं तसं हे मिश्रण आणखीन जास्त दाटसर व्हायला सुरुवात होते, म्हणजेच पाकसुद्धा रवा शोषून घेत असतो. तर साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी मी हे असंच झाकून ठेवणार आहे. हवं तर गॅसवरून उतरून तुम्ही साईडला ठेवा, अजिबात गॅस चालू असायला नको. साधारण पाऊण तासासाठी हे मिश्रण मी असंच ठेवलं होतं. फक्त मध्ये ना एकदा मी ढवळून घेतलं होतं, म्हणजे एक अंदाज येतो ना की आपल्याला पाक व्यवस्थित मुरला आहे की नाही हे लक्षात येतं. आता यामध्ये घालूयात वेलची पूड आणि यासोबतच काही ड्रायफ्रूट्स मी असे भाजून घेतले होते थोड्याशा तुपामध्ये आणि आता हे सुद्धा घालूयात. घातलेले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित आपल्याला रवाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता काय लगेचच तुम्ही लाडू वळायला घेऊ शकता. फक्त एक लक्षात घ्या की हे मिश्रण ना थोडंसं अजूनही कोमट आहे, यामुळे आत्ता लाडू पटकन वळले जातील, पण थोडेसे हलकेसे बसू शकतात. पण लक्षात तुम्ही घ्या की हलकेसं कोमट असताना जेव्हा तुम्ही लाडू वळून घेता ना त्यावेळेस ते पटापट वळले जातात, अजिबात कोणाची इथे मदतसुद्धा आपल्याला लागत नाही. आता एक छोटी वाटी घेतलेली आहे, या वाटीच्या अंदाजानुसारच हे मिश्रण घ्यायचं, म्हणजे एकसारखे सगळ्या लाडूला आकारसुद्धा येतो. मिश्रण व्यवस्थित त्या वाटीमध्ये बसतं ना, म्हणून मग वाटीचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघितलं की ते पटकन असा रव्याचा लाडू तयारसुद्धा होतोय. अजिबात कोणाची मदत न घेता सुद्धा पटापट किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता.
थोड्याशा मोठ्याच आकारामध्ये इथे मी लाडू तयार करून घेतलेले आहेत. हवं तर वरून काजूची पाकळी, बदामाची पाकळी किंवा पिस्त्याचे असे छोटे छोटे काप तुम्ही यावरती लावून घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने बाकीचे उरलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी लाडू बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघा किती पटकन असे लाडूसुद्धा वळले जात आहेत, कारण हे मिश्रण आत्ता थोडंसं कोमट आहे. आता बाकीचे लाडूसुद्धा अशाच पद्धतीने मी तयार करून घेते. तर अर्धा किलो आपण रवा घेतला होता, याच्या अंदाजानुसार आता इथे थोड्याशा मोठ्या आकारामध्येच 20 ते 22 लाडू तयार होतात. तर तुम्ही लाडू बघू शकता, एक सारखे दिसतायत की नाही, रंगसुद्धा मस्त आलाय, कुठेच काळपटपणा यावरती आलेला नाही. लाडूवरती छान चकाकीसुद्धा आली आहेत आणि यामुळेच हे लाडू दिसायला सुद्धा खूप सुरेख दिसतायत. आता एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे मग किती मऊसूत झालाय हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. नुकतेच हे मी वळून घेतलेले आहेत, फार वेळ झालेला नाहीये, तरीसुद्धा हे लाडू तुम्ही बघू शकता अतिशय मऊसूत आहेत. हे लाडू चांगले थंड झाले ना की मग बघा हलकेसे असे खुसखुशीत तरीसुद्धा मऊसूत असे हे लागतात. तर आशा करते आजची ही पाकातल्या रवा लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका गोड खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.